K D Choudhari Dalimb yard Pune ह्या यूट्यूब चॅनलवर ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यांच्या मुलाखती असतील किंवा माझी सद्यस्थितीची माहिती असतील, ही ज्यावेळेस यूट्यूब चॅनलवर पडते त्यावेळेस असंख्य शेतकरी बांधव ह्या क्लिपला पाहत असतात आणि त्याच्यातनं आपल्याला काहीतरी माहिती मिळते या भावनेतनं शेतकऱ्यांच्या अपेक्षा असतात की शेतकऱ्यांच्या मनातल्या भावना पण पोचाव्यात आणि शेटने सद्यस्थितीची माहिती पण द्यावी. तर मी आता आपलं नाव सांगा.
संकेत सुभाष चाटे.
चाटे, गाव
हो. देवनिमगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
हे बीडवरून आलेले चाटे. मागच्या वर्षी मंदी असताना त्यांनी क्लिप ऐकली की थोडं थांबा, बाजार वाढेल पण माल विरळून घ्या, पण त्यांनी माल विरळला नाही आणि एकदम बाजारात आले. तर त्यांचा ते अनुभव सांगतील आणि आज ते केवळ मार्केट पाहायला आले तर त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया की मागच्या वर्षी तुम्ही युट्यूब चॅनल जे पाहत होता त्यावेळेचा काय अनुभव आला आणि यावर्षी त्यानंतर तुम्ही थोडासा इथं आल्यानंतर नाराज झाला किंवा दुसऱ्या मार्केटला गेला तर दुसऱ्या मार्केटचे काय अनुभव आले, पण आम्ही सांगितलं त्यात काय चुका तुमच्या होत्या त्या तुम्ही सांगा.
त्यात कसं झालं होतं, सरांची मी व्हिडिओ पाहायचो सारखे 5-6 महिन्यापूर्वीपासून पाहायचो की बाजार आवक म्हणजे कमी जादा भाव 4 दिवस थांबून विरळून विरळून माल काढा म्हणायचे. पण मी काय केलं, जे समजा माल आला होता काढायला तो मी जवळपास 1.5 महिना माल लेट केला आणि एक खटी बाजारात आणला. त्यावेळेस आली मंदी नेमकी, आधी तेजीमध्ये चांगला माल आला होता काढायला काढला त्यावेळेस काढला नाही. नंतर आणल्याच नंतर माझं थोडं मन नाराज झालं इथं आल्याच नंतर. मी सरांसोबत बोललो पण त्यावेळेस, पण नंतर मी परत एक गाडी सोलापूरला पाठवली, तिथं बी मनाची शांती नाही झाली, तिथं जरा वेगळंच वाटलं. पण नंतर परत मी इथं आलो नाही, पण गाडी इथंच पाठवली. त्याच्यानंतर जरा त्यातून मला बऱ्यापैकी तिथल्या मार्केटपेक्षा इथं जरा 2 रुपये फायदा पण झाला. आणि ह्या वर्षी मी आता 15-20 दिवस झालं जवळपास व्हिडिओ पाहतच होतो, सॉरी महिनाभर झालं. म्हटलं आता समजा सद्यस्थितीचे समजा शेतकऱ्याच्या प्लॉटवर येऊन जे व्यापारी मागतात ना, जे 90, 100, 95, तर मला पण तसंच मागितलं होतं 2-3 व्यापाऱ्यांनी, 90 रुपये, 95, 100 रुपये. पण सद्यस्थिती काय आहे ती पाहण्यासाठी सर सारखेच व्हिडिओ टाकतात की बा तुम्ही या मार्केटला पहा, एक दिवस इथं राहून या, म्हणजे या मुक्कामी मार्केट पहा. त्यासाठी मी खास आवर्जून काल आलो होतो. आज इथं पाहिलं मार्केट ते वगैरे चांगलं आहे बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी आता मी त्यांच्या मोबाईलमध्ये बागेचा फोटो पाहिले किंवा त्याची फळांची साईज पाहिली तर आज त्याचे तशा मालांच्या गोटी आज 93 रुपये किलो गेलेली आहे.
हो.
आणि ज्याची साईज लहान आहे, बिस्किट कलरमध्ये आहे आणि थोडासा लहान मोठ्या साईजचा आहे, तर 66, 66, 67 रुपयापर्यंत पण गोटी गेलेली.
गेले.
ही वस्तुस्थिती आहे. मग आपण काहीतरी फोनवर आडत्याला विचारल्यानंतर आडत्याने माल येण्यासाठी सांगावं आणि माल घेऊन यावं आणि आपली फसगत व्हावी ही कधीच होऊ नये. त्यामुळं सद्यस्थिती ही नेहमी आम्ही सांगण्याचा ज्यावेळेस प्रयत्न करतो त्यावेळेस एकच वाक्य माझं असतं की माल आणू नका, मोकळं या. हे सातत्यानं गेले मी 2-4 वर्ष ज्यावेळेस ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांशी संवाद साधतो किंवा त्याच्याही अगोदर व्हॉट्सअपच्या माध्यमातून सांगायचो की शेतकऱ्यांची फसवणूक कुठं होती की जाग्यावरती 4 दिवस मंदी आहे तर ती मंदी किती काळ आहे आपल्याला माहिती नसतं आणि त्याच वेळेस सौदे होतात आणि त्या सौद्यामध्ये आपण फसलो जातो.
हो.
म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की जर ह्यांना 90-95 रुपये रेट जर मागितला असेल किंवा 100ही मागितला असेल तरी त्या मालाची साईज काय होती आणि इथं आज 93 रुपये किलो गोटी जी गेली त्याची साईज काय होती
हो.
साईज काय?
हे नजरेने पाहिल्याच्या नंतर याची देही याची डोळा त्यावेळेसच आपल्याला खरंच कळणार आहे की
हो.
अगदी बरोबर.
आपलं नुकसान कुठं होतंय आणि जागेवरती कुणीही फायदा करायला येत नाही.
कुठं होत येत नाही.
मार्केटमध्ये आपल्याकडं वर्षानुवर्ष व्यापारी टिकून आहे, त्याची भूक भागवण्यासाठी आपण 3 ठिकाणी मार्केट चालू केले. म्हणजे आपला महाराष्ट्रातला ज्यावेळेस माल संपतो त्यावेळेस आपल्या त्या गिऱ्हाईकाची भूक भागवायला Rajasthan मध्ये मार्केट केलं, Gujrat मध्ये केलं आणि इथं पुण्यामध्ये ज्यावेळेस आवक वाढते आणि नाईलाजाने गाड्या खाली होत नाहीत म्हणून तुम्हाला दुसऱ्या मार्केटला जावं लागतं. Nashik मार्केट चालू केलं, इंदापूर चालू केलं. तर आज तुम्ही माल न घेऊन इथं आलेला म्हणजे न घेता आणता इथं आलेला आहात, तर तुम्ही आज आजूबाजूची मार्केटमध्ये जाऊन पाहिलं असेल आणि आपल्याही मार्केटमध्ये पाहिलं असेल तर त्या ह्याच्यात तुम्हाला काय तफावती वाटल्या की आता त्या मार्केटचा आणि ह्या मार्केटचा तर नक्कीच फरक आहे, पण इथला इथं काय फरक वाटला तुम्हाला?
हो. हो, पाहिलं. हो. इथला इथं खूप फरक वाटला. त्यासाठी आवर्जून इथंच आलो होतो मी.
ज्या वेळेस पुण्यामध्ये जरी आलात तर अनेक ठिकाणी तुम्हाला माल विक्रीची ठिकाणं पाहायला जरूर भेटतील, पण तिथला आणि इथल्यात फरक काय वाटतो? काही गाडीवाल्यांना कमिशनच्या रूपानं खेचलं जातं वेगवेगळ्या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर आपला फायदा झाला का तोटा झाला हे ज्यावेळेस पाहण्याची वेळ येते त्यावेळेस खऱ्या अर्थानं आज यांनी माल न आणता आज या ठिकाणी भेट दिली त्यातनं त्यांना फरक हा नक्की जाणवला.
हो.
93 रुपयांनी जर गोटी जात असेल तर तुम्हाला जाग्यावरती 95 रुपयांनी 100 रुपयांनी जर दिलं तर माझ्या मते तो 200 ग्रॅमच्या वरच माल तोडू शकतो,
हो, 200 ग्रामचं
हो, 200 250.
बरोबर आहे.
माल 200 ग्रामच्या वर
200च्या वर.
200-250.
आहे.
हां.
आणि आता महाराष्ट्रामध्ये थोडंसं ग्राहक हे अजून वाढायला वेळ आहे, कारण माल अजून चालू झालेला नाहीत आणि क्वचित ग्राहक कुठंतरी आला आणि त्याच्या जर आपण कचाट्यात सापडलो तर आपलं नुकसान झाल्याशिवाय
परत
राहत नाही.
राहणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगेल, मागच्या वर्षी ह्यांची चुकी ह्यांना कळली, बाजार मंदी झाला तर का झाला आणि त्या दिवशी सगळा माल आणला म्हणून विरळा.
हं. विरळा.
माझं एकच धोरण आहे की
नाही, तुम्ही प्रत्येक वेळेस सांगतात, माल विरळून आणा.
हा आता ही अवस्था आणू नये, कारण हा लाल माल आतमध्ये काळा पडणार आहे. कारण जोपर्यंत पाऊस पडत नाही वेगवेगळ्या भागामध्ये आपल्या, तोपर्यंत नॅचरल कलर असा येऊ शकत नाही.
येऊ शकत नाही.
आणि हा आणलेला आहे वाढीव कलर, म्हणजे काही खतं औषधं देऊन हा कलर आणलेला आहे, पण ह्या कलरचा उपयोग नाही.
नाही.
ह्याच कलरमध्ये, बिस्किट कलरमध्ये मालाचं डिमांड होणार आहे. त्यामुळं आपण या सर्व गोष्टींचा विचार करून, जसं चाटेंनी आता या ठिकाणी बेडून येऊन पाहणी केली आणि त्यांची आज बागेमध्ये एवढी फळं चांगली असताना आणि ग्राहक जागे होत असताना इथपर्यंत येऊन पाहणी करत असताना मनाचं समाधान आज त्यांचं झालेलं आहे. म्हणून मी जरी सांगितलं की आज जरी माल आणला तरी तो सगळा आणू नका, विरळूनच आणा. त्यामुळं आता तुम्ही इथं आज आलेला आहे, पण तुमच्यासारखे अनेक शेतकरी जागेवरच आहेत की ते जागेवर देऊन टाकतात, त्या शेतकऱ्यांसाठी काय सांगाल?
नाही नाही, प्रत्यक्षात येऊन इथं पाहणी करावी, आपला माल काय रेंजमध्ये जातो त्यानंतर ठरवावं की तिथं द्यायचा का इथं मार्केटला आणायचा. पण इथं आल्याच्यानंतर 100% 2 रुपये फायदाच होईल, कारण माझा माल सगळा 200 प्लस आहे. 200 प्लस माल मला 95 100 आणि 90 95 100ने मागितला आहे, तर मला 100% गॅरंटी तो 150 रुपयापर्यंत गेला आहे का 140 45 130 115 25 माझा त्याच रेंजमध्ये जाईल माल, अशी मला अपेक्षा आहे.
ही खात्री ही ज्यावेळेस आपल्या मनाची होती त्याच वेळेस आपण निर्णय घेणं योग्य आहे.
योग्य राहील.
धन्यवाद.